जय भीम पब्लिक, मी आहे सुरेखा आणि सुरेखा's ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात? मजेतच असाल अशी आशा करते. आणि मी करत होते स्वयंपाक आणि माझा स्वयंपाक आता झाल्यासारखाच आहे. तर मी केली आज सोयाबीनची भाजी आणि भाकरी. आणि तुमच्या घरी काय काय केलं आहे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ही माझी एक भाकर दुरडीत आहे आणि एक तव्यावर आहे. बघा मी किती मोठाल्या भाकरी केल्यात आज. आणि भाजी दाखवते बघा, एवढी छान झाली सोयाबीनची. बघा झाली का नाही सुक्या मटणासारखी. आणि माझ्या चिकूला ताप येत होती म्हणून आज आम्ही काही मटण आणलं नाही घरी. तर बघा त्यांना म्हणला मला मिली मेकर खायचं आहे, तर मी केली सोयाबीनची भाजी. मला मिली मेकर येते म्हणता. आणि माझी भाकर. तर माझे ब्लॉग व्हिडिओ येत नाहीत त्यामुळं, आणि ब्लॉग व्हिडिओ बनवायला माझं स्टँड तुटून गेलं आहे, फोन बसवताच येईना झाला आहे त्याच्यात, म्हणून येत नाहीत. तर आज करा म्हणलं थोडासा हातात धरून फोन. स्वयंपाक करते वेळेस तर काही करता आला नाही. भाकरी बघा माझ्या फुगत आहे. हे बघा, आणि माझ्या किचनमध्ये पसारा झाला आहे. सेल्फी कॅमेरा चांगला येतच नव्हता म्हणून मी आता असं घेतलं आहे. तर माझी भाकर भाजत आहे. आज ना मी मोठ्या मोठ्याच भाकरी केल्या, थोड्या दोन केल्या, म्हणलं तीन कशाला करावं, दोनच करावं, मोठे मोठे केल्या. चला मग आता माझा स्वयंपाक झाला, आता मी बघते TV थोडा वेळ. हे बघा आमचा चिकू कसा झोपून मोबाईल बघायलाय.